का हो माय शोभा, दे ना बाई पैसे. दोन हप्ते झाले बाई ना, तो गटाचे पैसे दिले नाही. हां, कुठून भरणार हो माय मी? तू मी भरू राहिली, हां त्या निकिताचे मी भरू राहिली. मी काय बाई कुठची धन्ना सेट आहे का माय? हे माय पोरगं बोलते ना बाई, बोल्या बोलते ना, आयलेच कामेपणा करतो म्हणते मा तू, गटून गिट कायले चालवतो. आता मला वाटते बाई ना, हे साहेबाले मावर विश्वास आहे, विश्वास बसेल नाही, एक एक किस्त रुको देत नाही बाईची, नसले तर मी भरतो बाई ना. पण मी पण कुठपर्यंत देणं माय? हां शोभा समजायला पाहिजे बाई तुम्हाला. सगळं शांताबाईवर टाकून देता. शांताबाई काय कुठची लखपती आहे का माय? हां लखपती आहे का मी की तुमचे पैसे भरत राहू? बोलते बाई पोरगं, गोल्या बोलते बाई मला, नाही ते विचार करून गाडी. हो माय शोभा, शांतीवर लय आपत्ती ते बहिणा पैशाची. हां आता कुठून बरी गोल्या बोलला म्हणून गोल्या म्हणे जा बाहेर सांगून म्हणे, ज्यांचे दोन दोन हप्त्याचे पैसे आले ना, आम्ही बिलकुल गट भरत नाही, काही करून गट भरून टाकत नाही. शोभा बोलते ना माय, दिले बोलतात ना शांतीले, भरून टाकत जा ना बहिणा गट. दोन दोन हप्ते कोण थांबते हो माय, कोण थांबते? यांना रेकॉर्ड खराब होईल ना, डबल पैसे नाही भेटतील तुले.
आता काय करू माय मी, काय करू? हा माणूस गेला, चार दिवस झाले कामाला गेला. आता हं, उद्या म्हटलं उद्या गट भर लागते ना, हं, उद्या हप्ता भरते, दोन्ही हप्त्याचे देऊन देतो पहिला मी, तीन हप्त्याचे देऊन देतो, मागचे दोन बाकी या हप्त्याचे भरतो ना. हं, आजच काम लागलं बाई, आठ दिवस झाले आता, चार दिवस भरले हो माय. हां चार दिवस भरले, दोन दिवस पहिले गेले याच्या त्याचं सामान आलं घरात नाही. हं, आता भरतो बाई ना मी, भरून टाकतो, तीन हप्त्याचे संग देऊन देतो शांताबाई, काय काळजी नको करू तू.
हो बाई ना, आता म्हणून तर राहिले तुम्ही पाहिजा बाई शांताबाईच्या इकडं. हां नाही तर बस बाई. हां गटवाले साहेब मला बोलते ना आता, ह्या बाई तर कोणाचा गट भरत नाही बाई ना मी, काही हो तिकडं. आपण जाणतो बाई सगळ्यांचे ना, आपलंच कोणी जाणत नाही मग.
हो ना माय शांताबाई, खरं ना बाई, करतो माय तू, मी म्हणतो ना बाई करतो म्हणून तू. बापरे राणी बाई ना, तू त्यांना बदलूनच गेली बाई, ती रांग मान हे ते ढमकं टमकं, मला शरम वाटली बाई ना त्या संग वॉकिंग करायची. मी पाहिजे बाई हे साडी गिडी घालून, तू तर मस्त बाई जॉगिंगचा ड्रेस माय, राणी माणूस पुढे बदलली बाई राणी तुझी. अहो मुन्ने चाल ना तू माझ्या संग फक्त, हं, तुला बी देईन एखादा ड्रेस घेऊन मी असा. <laughs> चाल ना, फिट राहायला लागते बाई मला, मॉडेल बनायचं आहे ना मला, मॉडेल. हां मॉडेल बनण्यासाठी असं राहायला लागते. आता बापा गंगाबाई शांताबाई आणि शोभाबाई पाहिजे ना माय उभे आहेत, हां बोलते ना माय, म्हणजे पाय राणी कसे कपडे घातले, दुरून यांनी पाहिलं म्हणून ते कोण आली, यांची पाहिजे की जाऊ तुम्ही या शांतीची या गंगाची, हा गंगातले हिंडरावाले ना, गंगाची पाय जाऊ तुम्ही आता. ए चल ग चल, one two one two three one two. आता बाबा हे काय आलं माझ्या संगाचं ढोंग. आता माय हे तर राणी आहे ना व.
बाई बाई बाई, हे काय नवीन सोंग केलं होय राणी ना? हाई माय, हे काय घातलं माय बनियान, बापा बापा बापा, असे फिटिंगचे कपडे घालून घुमणं चांगलं वाटते का माय गावात नाही?
आता बापा काय हो माय विचित्रपणा आहे. म्हणे चल ग चल, माझा टाईम झाला बाई वॉकिंगचा, मला तिकडून चक्कर मारून मला ज्यूस फ्रूट ज्यूस पण घ्यावं लागणार आहे.
आता बापा का हो राणी, तू पागल गिगल झाली का हो माय? असे कपडे घालून काय घुमू राहिली गावात नाही? हा चांगलं वाटते का हो?
शांताबाई ते तुमचं ज्ञान तुमच्याजवळ ठेवा, मला नका शिकू. हं कसं राहायचं काय घालायचं आहे तर, हं तुम्ही घाला तुम्हाला वाटत असेल तर मी म्हणेन तर म्हणा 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 मग की काहून घात घातलं बा शांताबाई तुम्ही, माई मर्जी आहे, मी जो कपडा वाटेल तो कपडा घालेल, कोणी माय मालक नाही आहे. हं मी कमाव मी कमावते मी गमावते, माझी इच्छा आहे, मी काही पण करेल, मला कोणी म्हणणारं नाही आहे. माझं घर आहे गावामध्ये, गाव कोणाच्या बापाचं नाही आहे, समजलं ना? चल ग, हं चल मुन्नी चल. आता बापा किती वांडा आहे व, हे काय घातलं माय बन्यान ही चड्डी अशी, पॅन्ट घातला इतका फिटम फिट पॅन्ट, चांगलं वाटते का? गावात माणसं आहेत ना, हं, काही मर्यादा गिर्यादा आहे की नाही तुम्ही राणी?
काय गंगा, मला नको शिकू. हां, ते तू पाय तुझ्या पदर आणि तू हां शांताबाई तू पाय. हां, तुमचं तुम्ही पाय बाय हो गावातल्या, मला नका शिकू. माझ्या मनात जसं आहे तशी राहीन मी. मला वॉकिंगला रोखू नका, रोखू नका. चल ग लवकर, मी फालतू लोकांसंग बोलत नसते. Follow me. Yes, चल राणी. गावच्या गवार कोणी कडल्या काय हो शांत आहे, गावची गवार म्हटले. येवा इकडे बुचक्या तोंडाची राणी. इथे कम पडल्या होत्या, मागं चपला पडल्या होत्या तो. हां, कोकण आणले ड्रेस काय मी मागून भिकारींना कोण आले आणि मोठी इथं हेडगो राहिली.
जाऊ दे जाऊ दे गंगा, बोलू नको. फॉर्ममध्ये आहे. एक दिवस हिचा बी येईन, अशी पडीन ना तोंडावर, मग माहीत पडीन दिले.
अशी कशी वांडा आहे काय माहित नाही राणी, सत्यानाश होईचा तर.
मला तिथे जायलाच नव्हतं पाहिजे. कोणाच्या फिलिंग संग खेळण्याचा मला काही अधिकार नाही आहे. मी होकार द्यायलाच नव्हता पाहिजे. मला माहिती आहे ना मी सुंदर नाही आहे दिसायला, तो मुलगा सुंदर आहे किंवा नाही आहे, कारण की मी त्याला मनापासून प्रेम केलं होतं, तर मला तो नापसंत करेल किंवा माझ्याशी बोलणार नाही, मला हे सहन झालंच नसतं. पण माझंही चुकलेलं आहे. मी तिथं न भेटता त्याला इथे वापिस आली. तू ते काय विचार करत असतील माझ्या बाबतीत, काय सोचत असतील, किती परेशान झाले असतील. मला खूप वाईट वाटत आहे. मला काही अधिकार नाही आहे कोणाच्या फिलिंग्सने खेळण्याचा. रागिनी, तू खूप चुकीची आहे. तू खूप गलत कर केलं, तू खूप गलत केलं. <laughs> पण माझं मन नाही मानत होतं. त्या दोन मुलांनी कसे बोलले मला, हं? हिच्यापेक्षा म्हणे बिना गर्लफ्रेंडचं राहायला पुरते, पण अशा मुलीसंग कधी प्रेम कोणी करू शकत नाही. माझं आत्मबल पूर्ण कमी झालं होतं, म्हणून मी तिथे थांबली नाही. <laughs> रागिनी, तू असं का केलं? <laughs> मला वाटते माझ्या मम्मीनी आणि पप्पांनी जो मुलगा पाहिलेला आहे त्यालाच होकार द्यायला पर परवडते, कारण की मी मला नाही कोणी काही पसंत करू शकत. हं? तो मुलगा कसा दिसते, चांगला असेल दिसायला, आणि त्यांनी म्हटलं तू आहेस का ती मुलगी इतकी स- खराब दिसते, तू किती काळी आहेस, तू चांगली दिसत नाही आहेस, असं बोलला तर मी तर कुठचीच राहणार नाही, कुठचीच राहणार नाही मी.
रागिनी, काय झालं का? काऊन रडू राहिली का? मग आता लय खुश होती घरून गेली तिथं, काय झालं अचानक? कोणी बोललं काय बेटा? हो बाई रागिनी, हां काऊन रडू राहिली मग? आता सगळ्या परेशान्या दूर झाल्या, आता तुझं लग्नही पक्का होणार आहे. हां, संगीत महोत्सवमध्ये पण तुझ्या एकदम चांगला परफॉर्मन्स आहे, मॅडमने सांगितलं आम्हाला. मग काऊन रडत आहे तू? काय झालं? कोणी बोललं का?
नाही नाही मम्मी, काही नाही झालं मला. मला काय होणार? हं, काय काही नाही झालं मला.
रागिनी, अशी खोटी नको बोलू, काहीतरी झालं बेटा, सांग मला, सांग. मी तुझी आई आहे ना, सांग काय झालं? आई कोणाची नजर लागते काय माहीत बाई, रागिनीच्या खुशी आणले. हां, बातच नाही पोरगी खुश होते आणि बातच नाही न- नातीला रडू येते. काय झालं रागिनी? कोणी बोलला काय सांग ना. तुझी आजी आहे ना, चांगली सटो काढते एखाद्याची. कोणी काही बोललं का तुले? हां, सगुणा वहिनी बोलली का?
<laughs> नाही ना आजी, कोणीच नाही बोललं मला. <laughs> कोणीच नाही बोललं.
अशी खोटी अशी असू नको रागिनी, तुझी आई आहो मी, सगळं ओळखतो. काय झालं बेटा?
मी प्लीज मला तुम्ही का बरं सतावताय? म- मला काही झालं नाही ना, माझं ऐका ना, माझं ऐका, मला काही झालं नाही, मी खुशच आहे.
बेटा तू जेवण का बरं नाही केलं? हे घे जेवण करून घे बरं. हां सर्व जेवले, तूच नाही जेवली.
मी माझी इच्छा नाही आहे जेवणाची, नंतर जेवून घेईन ना.
नंतर काही नाही, आताच जेव, जेव लवकर.
नाही नाही मम्मी, मला जेवायचं नाही आहे ना. तुम्ही का बरं ऐकत ना, का बरं माझ्यावरती तुम्ही एवढं प्रेशर करता, का बरं? मला नाही जेवायचं ना मम्मी, प्लीज. हां, माझं पण काहीतरी मन आहे, ठेवत जा ना.
रागिनी तू अशी बोलशील बेटा, आम्हाला काळजी नाही होणार का? हं? हा जेवायचा टाईम आहे, सर्वांचे जेवण झाले, हं, तू का बरं जेवत नाही आहे? जेवून घे ना दोन घास.
मम्मी तुम्ही ऐकत का बरं ना, का बरं मला परेशान करते? मी जेवेल ना, मला भूक लागली तर जेवेल, प्लीज मला एकटं सोडा थोड्या वेळासाठी.
काय झालं या पोरीला काय माहीत बाई, कधी खुश होऊन जाते, कधी एकदम दुखी होऊन जाते. काय म्हणा तिच्या नशिबात देवानं लिहिलं, देवालाच माहीत आहे. देवा पांडुरंगा काहीतरी लिहि रे बापा चांगलं म्हणा. तिचं नशीब निरा फुटकं नशीब आहे बाई, थोडीशी खुशी नाही भेटत, थोडं दुखी होऊन जातात. आता काय झालं या पोरीला सांगा तिने बाई ना आपल्याला काय झालं तर. मला वाटते आई ती सांगेनच नाही आपल्याला. मला वाटते अर्जू संग बोलावून घ्यायला लागेल अर्जूला दोन दिवसासाठी, अर्जू संगच बोलेल हां काय झालं तर. पण चांगलं तिला काहीतरी झालेलं आहे रागिणीला, हां काहीतरी तिच्या मनामध्ये गोष्ट बसलेली आहे, आपल्याला सांगत नाही, ही अर्जूला सांगेल. अर्जूला फोन करून बोलवून घ्यायला लागेल दोन दिवसासाठी. दोघी बहिणी एकामेकीसंग बोलतील ना, हिचं पण मन थोडं शांत होऊन जाणार. मला वाटते अर्जूला सांगेल काय झालं, अर्जूला फोन करायला लागेल, अर्जूला बोलवून घ्यायला लागेल. हो हो बोलावून घे अर्जूला, बोलावून घे. अर्जूला सांगेन तर मन मोकळं तरी होईन. आणि ते पाहुणे आले, हिला पसंत केलं रागिणीला, ती गोष्ट अर्जूला सांगायची आहे. हां कोणाला माहीत नाही पडली पाहिजे बाई, लोकं काळ्या करतात नाही रामटर रिश्त्यात नाही. बोलावून घेऊ पहिले आपण अर्जूला घरी, अर्जूला बरोबर सांगू, फोनवर काय सांगू नको. आणि काय झालं रागिणीले तेही माहीत पडेल. बरोबर आहे, दोन एक दिवस पोरगी राहीन आपल्या घरी अर्जू, लय दिवस झाले आली नाही. हो हो आई चल फोन करून येते, मग अर्जूला फोन करते.
अगं बाई, हां काय झालं आदित्यजी? गेले होते तर खूप खुश गेले होते तुम्ही, काय झालं? हां का बरं नाराज एवढे तुम्ही? काय झालं देवरजी, काय झालं?
वहिनी काही नाही, माझं नशीबच खोटं आहे वहिनी. हं? माझं नशीबच खोटं आहे. माझ्या नशिबात प्रेम लिहिलेलंच नाही आहे वाटते. मी पण ज्या पण मुलीवर मला प्रेम होते ना, तिकडून मला धोकाच मिळत आहे. मी काय केलं वहिनी असं? मी काय केलं असेल असं की माझ्या भाग्यात मी प्रेमच लिहिलेलं नाही आहे? हां वहिनी, मी एवढा खराब आहे का वहिनी? हां मी एवढा खराब आहे का वहिनी? मी कधी कोणाचं वाईट चितत नाही, कधी कोणाचं खराब पाहत नाही. हां मी फक्त एका चांगल्या जीवनसाथीची कामना करत आहे. हां माझ्या नशिबात असं का आहे वहिनी लिहिलेलं? हां ज्याही मुलीला मी प्रेम करतो, चाहण्याचा प्रयत्न करतो, त्या मुली मला धोका का देतात वहिनी? वहिनी का देतात मला धोका? हं, मला खूप नाराजगी आहे. हा देव माझ्याशी असं का करते? हा देव माझ्याशी असं का करत आहे? मलाच प्रेमामध्ये धोका का? मलाच धोका प्रेमामध्ये का? काय झालं? काय झालं? हं, आदित्य काय झालं? कोणी धोका दिला तुला आता?
अगं बाई प्रेमजी, हां तुम्हाला माहीत आहे का आदित्यजी कोणत्या तरी मुलीशी फोनवर बोलत होते, म्हणजे रॉंग नंबर लागल्यामुळे त्यांची फ्रेंडशिप झाली. चांगले दोघांचे बोलणे चालणे व्हायचे होते. हां बोलता बोलता कधी यांना त्या मुलीवर येते प्रेम झालं आदित्यजींना कळलंच नाही. हां आणि प्रेम पण यांना असं झालं बिना पाहता, त्या मुलीला यांनी पाहिलंसुद्धा नाही आहे. हां फक्त हे बोलतात फोनवरती. आणि मग काल बोलले म्हणतात, तर काल यांनी डिसिजन घेतला की आपण भेटूया, हां आपण भेटूया, खूप दिवसाची मैत्री आहे फोनवरती. तर हे त्यांना तिला प्रपोज मारत होते आज. हां भेटल्यानंतर लग्नासाठी डायरेक्ट प्रपोज करत करणार होते, कारण की यांना ती मुलगी खूप आवडली होती, खूप चांगल्या मनाची होती. तरीसुद्धा त्या मुलीनं काय केलं असं तुमच्याशी? का बरं आली नसेल ती?
वहिनी, मुली खरंच हा खूप बेवफा आहे. हा खूप बेवफा आहेत मुली. मुलींना मुलांची काही काळजी नाही आहे. मुलं खूप जीवाभावाने मुलीवरती प्रेम करतात आणि मुली त्याचा तिला हा देतात. हा म्हणजे मुलाच्या भोल्यापणाचा फायदा उचलतात. मी किती चांगला बोललो, मी कोणत्याच गोष्टीची तिला दुखवलं नाही आणि तिने बघा, मी तिचा तिथे अडीच तास वेट केला पण ती न आली आणि तिचा मेसेज आला ना कोणी काही आलं. हा म्हणजे माझ्या प्रेमाशी खेळणं झालं ना वहिनी हे.
नाही नाही भाऊजी, असं काही नाही आहे, असं नका विचार करू तुम्ही. हां, अशा गलत थिंकिंग मनामध्ये आणू नका. बिचारीची काही ना काही मजबुरी असेल, हां, किंवा काही झालं असेल, काही काही ना काही असू शकते ना देवरजी. हां, जर तिला तुम्हाला भेटायचं नसतं आणि तुमच्यासोबत बोलायचं नसतं, तिला तुमच्याप्रती काही प्रेम नसतं, ते तिने भेटायचं म्हटलं नसतं देवरजी. असा शक नका घेऊ, मुळीच असा शक घेऊ नका कोणावरती. कारण की आपण कधी पण सिक्केच्या दोन्ही पैलू पाहायला पाहिजे. हां, कोणाशी काय घडलं काय नाही आपल्याला माहीत आहे का? त्या बिचाऱ्या मुलीसोबत काय झालं असेल, कदाचित काही पण होऊ शकते रस्त्यानी. हां, कदाचित काही संकट येऊ शकते, काही तिच्या घरी काही होऊ शकते. हां, आपण एका एका बाजूनी पक्ष घेऊन असं म्हणू शकत नाही देवरजी की ती मुलगी बेवफा आहे, हां, ती हरामी आहे, हां, तिनं तुमचं मन तोडलं, हे अशा गोष्टी नाही म्हणू शकत देवरजी आपण. ज्यावेळेस आपण दोन्ही सिक्क्याच्या दोन्ही बाजू पाहू तेव्हाच म्हणू ना की बाजू कोणती आहे म्हणून. तर असं नाही देवरजी, गलत आहे. तुम्ही प्लीज असा विचार त्या मुलीबद्दल करू नका. हां, ज्या मुलीला तुम्ही पाहिलं नाही पण तिच्या गोष्टी, हां, माणसाचा स्वभाव मेन असतो, दिसण्याला मेन नसते. ती मुलगी मी शंभर टक्के सांगते खरी असेल, प्रामाणिक असेल, काही ना काही मुसीबत, काही ना काही गोष्ट आडवी आली असेल म्हणून ती आली नाही.
नाही नाही वहिनी, असं काही नाही, सगळे धोकेबाजी आहे. मुलींसगळं प्रेम करायला परवडतच नाही. हां, नेहमी मुली धोका देतात मुला मुलांना. काय समजतात मुली स्वतःना काय माहीत. काही मजबुरी नसेल तिची, जाणून मला भेटायला आली नाही, जाणून मला भेटायला आली नाही. तिला माझ्याशी गंमत मजा मस्ती करायची होती. हां, म्हणून तिने मला असं केलं माझ्यासोबत. मी किती तिला किती खुशीने भेटायला गेलो, तिच्यासाठी चॉकलेट घेतलं, गुलाबाची फुले घेतली, किती प्रेमाने गेलो मी तिला भेटायला. आखरी तिने काय केलं माझ्यासोबत, तिने काय केलं, मला धोका दिला. ती आली नाही मला भेटायला वहिनी. खूप गलत केलं, खूप गलत केलं तिने.
अहो माय, हे आहे का गोष्ट? सांगू पेना. हां, हे अर्चना म्हटलं बघा किती आहे कुसट म्हटलं. हां, मला सांगितलं नाही, प्रेम चक्कर आहे वाटते. अच्छा अच्छा अच्छा, आधी जी आदितीला कोणाशी प्रेम झालं मुलीशी? बाप रे बाप, एवढी मोठी गोष्ट सांगा. हां, मी अर्चनाला किती चांगली समजते, किती जीव लावते अर्चनाला, मोठ्या बहिणीसारखी वागते. अर्चनाचा शोभला का मला? बरोबर बोलते अर्चनाबद्दल. हां, अर्चनाबद्दल ही अ, जी सांगते ना मला हा, उर्मिला, ते एकदम अगदी बरोबर सांगते. अशीच आहे अर्चना. बघा किती धोकेबाज आहे. मला सांगितलं नाही तिने की आदितीचीचं काय चालू आहे. गुलू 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 मस्त दोघं जण बोलत आहेत, पण मला कधीच सांगितलं नाही. अशीच गोष्ट आहे, ऑफिसची गोष्ट आहे, मैत्रिणीची गोष्ट आहे, असं सांगत सांगत गेले मला. हां, एवढी मोठी गोष्ट आहे प्रेमाची, पण मला सांगितलं नाही काय चालू आहे आदित्यजीचं तर.
हो हो बरोबर बोलत आहे अर्जू. अरे आधी असं नसतं. हां, प्रेम हे खरंच होत असतं. त्या मुलीला पण तुझ्यावरती प्रेम असेल. आता मी बघ, हा, मी अर्जू संग प्रेम केलं नाही का? मी बघलं ना माझ्या प्रेममध्ये किती प्रॉब्लेम्स आल्या होत्या. अरे प्रॉब्लेम्सला जो पार करतो हा तोच खरा प्रेमी असतो. अशा थोड्याशा गोष्टीसाठी तू कशाला हे करत आहे? हा, त्या मुलीसंग भेटला नाही, कदाचित होत असते ना, कारणं होत असतात ना. प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारण असतं, त्याच्या मागे पण काही कारण असेल.
सांगा बरं आता तुम्ही, हां सांगा यांना प्रेमजी, आदित्य भाऊजीला सांगा बरं तुम्ही दोन गोष्टी समजून. हां प्रेम आदित्य भाऊजी तुम्ही राग धरू नका. हां ती मुलगी खरोखर चांगली असेल, एक माझं मन म्हणत आहे. हां माझं मन म्हणत आहे ते कोणत्या ना कोणत्या मुसीबतमध्ये कोणतं ना कोणतं कारण असेल की तिला ते त्यामुळे ती येऊ शकली नाही. देवरजी तुम्ही असं करू नका प्लीज. हां प्लीज यकीन करा त्या मुलीवरती, इतक्या लवकर डिसिजनवरती नका पोहोचू. हां तुम्हाला एक धोका भेटला, एक धोकेबाज भेटली तर सर्व मुली तशा नसतात, हाताचे पाची बोटं सारखी नसतात, काही ना काही मजबुरी निघेल. प्लीज तुम्ही असं करू नका, त्या बोले पोरीबद्दल मनात असे गलत विचार आणू नका देवरजी.
काय बोलू नये वहिनी मी, काय बोलू नये. हा, मी एवढ्या खुशीने गेलो, हां एवढे फुल्स वगैरे रोजचे गुच्छे घेतले, चॉकलेट घेतलं, हा, एवढ्या मनानं एवढ्या खुशीनं मला रात्रभर झोप नाही आली. हा, भेटण्याचं आहे भेटण्याचं आहे, हां ते तिचे स्वप्न पाहत राहिलो आणि सगळ्या स्वप्नावर माझ्या तिने पाणी फेरलं. तुम्हाला माहिती आहे पार्कमध्ये किती सारे लोक होते. हा सर्व लोक तिथून निघ निघून गेले. हां सर्व लोक तिथून निघून गेले, मी तिथे एकटाच उरलो होतो. हां मला तर कुठं दिसली नाही ती, कुठंच मला दिसली नाही. माझ्या मनावर काय बीतत असेल. हां वहिनी तुम्ही तिचाच पक्ष घेताय, तिचाच पक्ष घेताय तुम्ही.
नाही नाही देवरजी, मी तिचा पक्ष नाही घेत आहे, पण मी एक मुलगी आहे, मी माझ्या ठिकाणून तुम्हाला सांगत आहे. आमच्या मुलीच्या लाईफमध्ये खूप काही गोंधळ असतो, आम्हाला परिवार पाहा लागते, भाऊ पाहा लागते. हां मला माहीत आहे ना, कारण की प्रेमजीसोबत भेटण्याआधी मला पण खूप सिच्युएशन माझ्या खराब व्हायच्या. हां आता तुम्ही तर बघा, हां तुमचं तर फक्त कॉल फोन कॉलवरती नाही, तुम्ही एकामेकाला पाहिलंही नाही, तिच्या मनामध्ये किती नर्वस असेल ती. हां काही भेटले नाही, काही नाही, काही कॉन्टॅक्ट नंबर नाही, काही नाही. काय चक्कर आहे बाई यांचा, काय माहीत बाई यांचा, यांना माहीत. पण भाऊजी मी तुम्हाला एक सांगते, एक विश्वास देते. हां हे जे तुमचे प्रेम जे आहे ना, हे प्रेम खरं नाही आहे, हे तुम्हाला आज वाटत आहे, पण हे मनापासून जुडलेलं प्रेम आहे. हेच प्रेम तुम्हाला इतकं तुमची जीवनसाथी मनाला एक देणार आहे की तुम्ही म्हणसान वहिनी की काय मला जीवनसाथी भेटला. हां हे मनापासून जुडलेलं प्रेम आहे, याच्यावरती विश्वास ठेवा देवरजी, विश्वास ठेवा.
अरे मोठ्या वहिनी बी आल्या.
अरे आदित्य, हां तुझी मोठी बहिणी हाव मी, माझ्यापासून गोष्टी लपवता आजपर्यंत तर वहिनी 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 वरू वरू करू ते तोंड नव्हतं चुकत. आज म्हटलं अर्चू आली तर मोठ्या वहिनीला बोलून गेला. तुला काय वाटते की मी तुझं भांडं फोडेल, सगळ्यांना सांगेल घरात नाही, एवढा पण विश्वास नाही तुझा माझ्यावरती.
नाही नाही वहिनी असं नाही आहे, गलत नका समजू. हां प्लीज वहिनी गलत नका समजू.
नाही नाही तुला नाही गलत समजत मी, ज्याला समजायचं आहे त्याला समजून घेते गलत.
वहिनी आता मी काय करू? हां मला खूप खराब वाटत आहे, ते मला भेटायला आली नाही ना तर मला खूप खराब वाटत आहे. कसं वाटतं माझी मजाक तर नाही करत आहे ते? हां मला उल्लू तर नाही बनवत आहे.
आता मी तुम्हाला सांगते हां देवरजी, असं काही नसते, उल्लू गिल्लू बनवत नसते मुलगी. आता तुमचं मी सगळी कहाणी ऐकली, माझे मन म्हणत आहे ती जी पोरगी तुम्ही पाहिली ना ती खरी पोरगी आहे हां आणि खूप चांगल्या मनाची आहे, तर तुम्ही तिच्या देखील ठेवा.
सर्व मला असंच म्हणत आहे, माझं मन पण मला असं म्हणत आहे काही ना काही बिचारीवर प्रॉब्लेम आली असेल म्हणून ती मला भेटायला आली नसेल.
हो हो देवरजी असं झालेलं आहे, विश्वास ठेवा.
आधी तू तिला भेटला नाही, तिला पाहिलं नाही, तरीसुद्धा तू एवढ्या टेन्शनमध्ये आलेला आहेस, एवढा परेशान झाला. हां काय तर तिच्या प्रेमासाठी तू बघ, हां ही मुलगी तुझ्या लाईफमध्ये येऊन खूप चांगलं होणार आहे. हां तुझं जीवनसाथी हीच मुलगी बनेल.
हो हो आदिजी, हा माझाही विश्वास बोलू राहिला.
खरंच का वहिनी? हां मोठ्या वहिनी सॉरी तुम्हाला सांगितलं नाही, पण माझं म्हणणं असं होतं मी ज्या मुलीला ओळखत नाही काही नाही, फक्त एकदा अर्चू वहिनीनं मला ऐकलं होतं फोनवर बोलताना आणि अर्चू वहिनीनं मला म्हटलं होतं म्हणून त्यांना ही गोष्ट सांगितली, नाही तर मी ही गोष्ट कोणाला सांगत नव्हतो.
बरं बरं ठीक आहे भाऊजी, मी काही म्हणत नाही आहे, पण माझे म्हणणं असं आहे, विश्वास ठेवा त्या मुलीवरती, ती तुमच्यावर खरोखर प्रेम करते आणि हे खरं प्रेम आहे.
मला पण अर्जू वहिनी, हां योगिता वहिनी, मला असंच वाटत आहे. एक माझं मन म्हणत आहे, मी रागात खूप होतो, पण मला एक मन म्हणत आहे माझं की ते खरं माझी हां माझी खरी प्रेमिका आहे असं बनेल, मला असं वाटते. लग्न करेल तर तिच्याशी करेल असं मला एक आतमधून फिलिंग येत आहे मला. हां अशी फिलिंग मला कोणत्याही मुलीसाठी आली नाही. तिला मी अजून पाहिलं नाही, हा अलग विषय आहे, पण मनापासून ती मला खूप आवडते.
भाऊजी, मग यालाच तर खरं प्रेम म्हणतात. खरा प्रेम कायले म्हणतात अजून? यालाच म्हणतात, मनाचे बंधन जुळलेले पाहिजेत, हां त्यालाच खरं प्रेम म्हणतात.
Thank you वहिनी, हां thank you मोठ्या वहिनी, दादा thank you so much. तुम्ही सगळ्यांना माझा गैरसमज दूर केला, नाही तर मी तिच्यावरती खूप नाराज होणार होतो.
आता पुन्हा तिला एक फोन करायचा आणि परेशानी तिला नक्की विचारायचा काय झालं तर.
वहिनी आताच फोन करा उठवला, पण आता ती तिथे नसेल. हां क्लासचा टाईम निघून गेला.
आता नाही तर मग उद्या कुठे जाणार आहे? <laughs>
हो हो वहिनी, thank you so much माझ्या मनामध्ये नवीन एक उमंग तयार करण्यासाठी. हा, आता तिचा नंबर घेऊनच राहणार, तिचा पर्सनल तिचं नाव पण विचारून राहणार. मग कधी भेट म्हणेन, पण मला तुझं नाव आणि नंबर दे की जेणेकरून मी कधी तुझ्याशी बोलू शकेल, तेव्हा तुला माफ करेल, नाही तर माफ नाही करेल. हा, ती माफी तर मला मागेलच, कारण की मी तिथं आलो होतो, ती आली नव्हती. आता त्याचा प्रायचित म्हणून तिचा नंबर आणि तिचं नाव मी अवश्य घेऊन उद्या. हे झाले की नाही माझ्या भावावाली गोष्ट?
देवरजी, ऑल the best. आता कधीच असे विचार आणू नका. हां, कोणाची मजबुरी समजा, मुलीची मजबुरी असेल, त्या काही ना काही झालं असेल, त्यामुळे ती तिथे येऊ शकली नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा.
हो हो वहिनी, नक्कीच.